आपली काय ठेवला नाही आहे. मग मी घेऊ का तू घेशील?
अगं ये.
मी येतो.
मग शाप वाटोला घे बाबा, घे मग.
मावशी,
ए कोपरा मारू नको, टाकेन फोनवर खोलून.
घे घे, चांगला घे.
काय रे?
हा
आता आमच्या दोघांचं नाव घेतला,
हो.
हा,
आता मी तुझं नाव घेऊ.
अय्या, अगं हे पोरीनो, माझ्या सोनूला नाव घेतोय.
त्याला जास्त लाडात घेऊ नको.
ए पाटलो.
मावशी मी काय सांगताय बाय, त्याला जास्त सोनूला आणि टोनूला करत बसू नको.
घे बरं.
मला यंगवर घे.
I I कडव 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 कडव
काय रे? अगं यंग म्हणजे कडव कडव घे कडव.
घे बरं.
मेलीस बाईच्या जन्माच्या ना.
घे बरं नाव.
हंड्यावर हंडे सात,
हांड्यावर हांडे सात
हंड्यावर हंडे सात,
सात.
मधल्या हंड्याला पडला भोक.
हा? मधल्या हांड्याला पडला भोक.
हंड्यावर हंडे सात, मधल्या हंड्याला पडला भोक.
सात पडला भोक.
म्हातारी बसली पाटावर, तिने केलं ठोक.
आ
ए पाच आला हा पॉल तुझ्याकडेच ठेव, याला आमच्याकडे पाठवू नको. आला फुकट काय इकत पण नको मला. हा आता असाच घेऊन जातो. नको, हा आता सध्या घेऊन जातो मी.
आलं.
आला हा पॉल एवढा आवडला नसेल मला माहित नव्हता, नाही तर याला आणलाच नसता.